साहेब, या ठिकाणी आम्ही शेतकरी कामधंदे जे सोडून आलो त्याचा एक एक महत्वाचा एक मुद्दा, एवढा आम्हाला या महिन्यात एवढं खूप मोठा त्रास होता. पूर्वी तर व्होल्टेजचा त्रास होताच, नुकसान होलेलं आहे, अं, गड्याचं पगारही ब- बुरदंड आमच्यावर बसत आहे शेतकऱ्याचं. परत तुमचं जे मेंटेनन्स आहे, तुम्ही एक दिवस सुट्टी घ्या, पूर्ण आम्हाला मेंटेनन्स करून द्या की कायमस्वरूपी
एक दिवस नाही, दोन दिवस घ्या.
तुम्ही पूर्ण गडीशिवारचं जेवढी जी काही मेंटेनन्स आहे आमचं गडीशिवार इतर जे परिसरातलं, एक दोन दोन दिवस सुट्टी घेऊन क्लिअर करून आम्हाला कमीत कमी आठ तासापैकी सात तास तर चांगल्या पद्धतीनं व्होल्टेज आणि रेग्युलर वीज द्यावा, ह्या माफक इच्छा आहे आमच्या शेतकऱ्यांची. बाकीचं काय आम्हाला तुम्हाला तक्रारी करण्यासाठी तुमची व्यक्तिशः दुश्मनी नाही की आमचं जळ आलं, आमचं पोट कुठंतरी हे होणार आहे म्हणून आम्ही या त्रास अ, पोटी या ठिकाणी आला. आणि विशेष तुमच्या कर्मचाऱ्यांचं एक असं फिक्स नंबर द्या की ते शेतकऱ्यांना एक उत्तर, समाधानकारक उत्तर द्यायला पाहिजे.
फोन उचलतच
ते तुमचा फ्यूज कॉल नंबर आहे. आता बोलल्यानंतर खूप व्यक्तीच्या विरोध असं होईल. समाधान पण कुठलाही कर्मचारी तुमचा जे आहे चांगल्या पद्धतीने उत्तर देत नाही.
रात्री लेट झालं तर कोण बी ड्युटीवर राहत नाही.
लाईनवरचे जे गडीशिवारचे जे ड्युटीला आहेत त्यांच्या बोर्डावर नाव लिहा तुम्ही.
एकट्यानं म्हणला.
आठ दिवसाला जे बदलतात, महिन्याला बदलतात, त्यांचं तुम्ही गडी ह्या एजीला एवढे हे लाईनमॅन आहेत, त्यांचा नंबर शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही हे करा.
त्याचं एक बोर्डच करायचं, ज्याच्या ड्युट्या पडणार ते त्या बोर्डावर नाव आणि नंबर.
व्हॉट्सअप करते.
हे असे बी काय कनेक्शन आहे ते बी काढा तुम्ही.
जे निजाम काळापासून जे अ, जुना जे पोल आहेत वाकलेले केलेले, जे मेन लाईन माझ्या मते तर आम्ही जन्माच्या पूर्वीचे असेल. तुम्ही शासन दरबारी तुम्ही एक असं रिपोर्ट द्या की हे वीज कंपनी निर्मिती झाल्यापासून आमचं तेच लाईन आहे गडीश्वरचं अगर मुरुमचं जे मेन लाईन आहे त्याचं बदलण्यासाठी काहीतरी तुम्ही उपाययोजना शासनाकडे निधी निधीसाठी तुम्ही काहीतरी पत्र द्या. नवीन डीपी साठी जर मेंटेनन्ससाठी पत्र द्या.
आलेलेच आहे. प्रवीणला केलो, वाघमारेला केलो, समजायला केलो, कोण फोनच उचलत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश काय, तिथं एक तर डीपीला जाळ लागलाय, आता ड- परत येऊन नंतर कट केले तर ते विषय नाही, खरं तिथं ते पूर्ण डीपी जळून अं, हे होऊन गेलं. त्या विचारा ह्यांना कुठं आहे प्रवीणला विचारा, फोनच उचलत नाही. म्हणजे सांगायचा उद्देश
तुम्ही जर कामात बी असलं तर नंतर नाही तर मला फोन करून सांगायचं बुवा असं असं प्रॉब्लेम आहे, थोड्या वेळात येईल करल. काही कोणी बी रिप्लाय देत नाही सर. म्हणजे याचा अर्थ काय करायचा सर? म्हणजे विचारायचं कोणाला? आता कालच ते ते- तीनला लेट यायची, सहाला आले, मग तीन तास का आले नाही बाबा, येणार नाही सांगायला तर पाहिजे.
तुमचे साहेब, तुमचे रिप्लाय
अर्ध्या रात्री तुम्ही फोन उचलता कस्टमरचं, मग हे लोक का बरं फोन उचलत नाही?
हा, फोन करून आम्हाला रिप्लाय बी दिलं, बस झालं, आम्हाला समाधान आहे. म्हणजे बाकीचे काम तर करते सर, तीन तीन तास उभं बसायचं ते.
किती हे बघ रे.
ठीक आहे, आता मी
गायकवाड मी हे बघा, इथं एक नंबरला माझ्या घरावर तार टेकलेले आहे, त्याला उचलून घ्या म्हणून सांगून शनिवार पासून मिस्त्री असलेले पळून गेले ते.
एकच मिनिट हा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. शेतकऱ्यांना सुरळीतपणे वीज पुरवठा होत नाही आहे, त्याबाबत पुढे कोणती कारवाई आपण करणार आहात?
सद्यस्थितीत आपल्याला तेहतीस केवीचा प्रॉब्लेम थोडा जास्त असल्यामुळं तीन ते अकराची जी आपली शिफ्ट आहे आता ॲग्रिकल्चरसाठी, तर त्या तीन शिफ्टपैकी तीन ते अकराच्या शिफ्टला थोडा जास्त प्रॉब्लेम आहे. तर त्यासाठी आपण थोडं तीन ते अकराची शिफ्ट कॅन्सल करून दोनच शिफ्टमध्ये, म्हणजेच रात्री आपल्याला अकरा ते सात आणि सकाळी सात ते तीन या दोन शिफ्टमध्ये फिडर चालवण्याचा आपला प्रयत्न राहील. आणि दुसरा एक आहे प्रॉब्लेम, आपला गडीशिवार फिडर जास्त ओव्हरलोड आहे. त्या फिडरला दुसरंच आपलं एक सबस्टेशनमधलं फिडर आहे, बॅळे भोसगे फिडर, त्या फिडरवर लोड कमी आहे. त्या फिडरपासून एक दोन किलोमीटर लाईन ओढली गडीशिवारसाठी, त्याच्यातलं एक पन्नास एक अँपियर लोड कमी होऊन जाईल. हे आपलं नियोजन आहे भविष्यातलं.
आता कर्मचाऱ्याबाबत अनेक तक्रारी आलेल्या आहेत की अनेक वेळा फोन करून कर्मचारी फोन उचलत नाही आहेत.
आता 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 इथून आपण काय करणार आहेत, आपल्या पंधरा पंधरा दिवसाच्या शिफ्ट आहेत स्टाफच्या शेतीसाठी आणि गावासाठी, त्या स्टाफचे नंबर आपल्या ग्रुपवर डिस्प्ले केले जातील. आणि ज्या ग्राहकांना कर्मचाऱ्यांनी फोनवर रिस्पॉन्स दिला नाही किंवा काही उद्धट वगैरे उत्तर दिले किंवा त्यांचं काही काम झालं नाही समजा, त्यांची तक्रारी तर ऑफिसला द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. कर्मचारी
फ्यूज कॉलला फोन केल्यानंतर सबस्टेशनला विचारा म्हणतात, सबस्टेशनला फोन केल्यानंतर तिथून फ्यूज कॉल त्यांना विचारा म्हणतात.
या याबाबत याबाबत
तिथून काय करतात की उमरगावून गेलं म्हणतात. हे जे ताळतंत्र जे जुळत नाहीये, म्हणजे जे करेक्ट जे उत्तर हवं आहे ग्राहकांना ते उत्तर जे भेटत नाही आहे, त्यासाठी तुम्ही कोणतं प्रोटोकॉल वापर करणार आहात पुढे आता?
त्यासाठी आपण आपल्या स्टाफना एक लेखी पत्र देऊ की बाबा ग्राहकांना थोडं फोन आल्यानंतर एक व्यवस्थित माहिती, सिस्टम सप्लाय बंद आहे ते टेक्निकली होणार आहे, पण त्याची योग्य माहिती ग्राहकांना दिली जाईल, यासाठी एक आपण स्टाफला समज देऊ आणि तसे एक लेखी पत्र व्यवहार सुद्धा आपण स्टाफ सोबत करू.
आता ज्या ज्या भागात तुम्ही अनेक वेळा परमिट घेतलं जातंय कामासाठी, तुम्ही त्या भागात सूचना देता का तुम्ही आम्ही परमिट घेत आहोत आणि लाईट बंद राहील म्हणून?
जर आपले जर काही प्लॅनड आउटेजेस असतील, तर आपण एखादी काम आपला ठरवून करायचे आहे, त्या बाबतीत आपण सूचना दिलेली असते. आपला ग्रुप पण आहे, सिस्टमला पण आउटेज आपण भरतो, त्याचे ग्राहकांना मेसेज जर मोबाईल नंबर रजिस्टर असेल तर त्यांना मेसेज जातात. पण काही गोष्टी काय आहेत, अचानक वाऱ्या वादळामुळं किंवा नैसर्गिक आपत्तीमुळं किंवा लोडवर अचानक कुठला वीज पुरवठा खंडित होतो, त्यामुळे त्याची आपल्याला काही पूर्वसूचना देता येत नाही. ते बंद पडल्यानंतर त्यासाठी परमिट घेऊनच ते सप्लाय आपल्याला चालू करावं लागते.